सांगोला तालुक्यामध्ये जवळा तालुका सांगोला जिल्हा सोलापूर म्हसोबा यात्रेनिमित्त भरलेल्या जनावरांच्या बाजारामध्ये आपण आहे. ही यात्रा बारा तारखेपर्यंत चालणार आहे. दोन दिवस झाले यात्रा भरलेली आहे. ज्यांना कुणाला खिल्लार खोंड गाई बैल घ्यायचे असतील त्यांनी जवळा यात्रेला भेट द्या. ह्या यात्रेमध्ये तुम्हाला प्रामुख्याने Siddhapur line, Tikondi line, Karjal Khan, Bagewadi line आणि मडसनाळ बऱ्यापैकी किंवा पप्पू मोरे तेलसंग यांच्या लाईनचे बरेचसे खोंड गाई बैल तुम्हाला भेटून जातील. सुंदर खोंड आहेत, पांढरे शुभ्र चित्रकोसा खिल्लार खूप आखीव रेखीव देखणे खोंड आहे तिथं. निजामपूरच्या शंभू जो तांडोरच्या राजाचा मुलगा आहे तिकोंड सिद्धापूर खाणीचा, त्याचे पण सुंदर सुंदर खोंड इथं आलेले आहेत.
सीतापूरच्या राजाजी
मला तुमचा खोंड आहे का? कुठल्या ओळूचा खोंड आहे ह्यो? हां,
आज्याला माहिती आहे.
आज्याला माहिती आहे. तुमचं गाव कुठलं, नाव पत्ता त्याला माहीत?
सलामडी सलामडी सलामडी
सलमडे, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे नाही? आजोबा कुठे आहेत?
तिकडे गेले.
तिकडे गेलेत. तुम्ही कितवीला आहे? सहावीला. रिवर्सने शिकत येत आहे का?
दहावीला म्हणतो. सहावीला. माझा पोरगा तुझ्या अजून मिशीना तेराला गेला.
हा हा मग ते
बेशीला
सहावीला सांगतायत तेच मी म्हणलं रिवर्स शिकत येत आहे का काय, का आमची फिरकी घेताय?
तर म्हणता तुम्ही रेवस
<laughs>
माहिती विचारणार आहे.
मग कुठल्या लाईनचा खोंड आहे हा?
हा.
हा कोणाच्या ओळूचा खोंड आहे?
वळू काय माहित नाही.
तुम्ही घेतलाय का? वय काय आहे?
वय सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचं वय. किती किंमत सांगितली?
पस्तीस.
पस्तीस. कमी जास्त होतील.
हम्म.
आणि हा
ह्याचं पन्नास.
पन्नास. किती दाते आहे? दात लावला?
हे नाही दात लावला.
वय काय आहे?
वय दीड वर्ष झालं.
दीड वर्षाचं आहे.
हं.
तुमचं नाव सांगा.
जगन्नाथ रामचंद्र माने.
जगन्नाथ रामचंद्र माने, गाव येळवी, तालुका
येळवी. हां, तालुका जत.
जत, जिल्हा सांगली.
हं.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईलला हाय बरं, नंबर काय काढता येत नाही हो.
मग मग कुठल्या वळूचं खोंड आहे?
ते संगीत आहे.
तिसंगी. कोणाच्या वळूचं आहे?
संगीत त्यांचं नाव काय माहिती नाही.
तिसंगीच्या वळूचं आहे. तुमचं नाव?
संजय मच्छिंद्र पवार.
संजय मच्छिंद्र पवार, गाव कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कडलास. सांगोला.
मोबाईल नंबर आहे सांगा.
आहे. सत्याहत्तर अठ्ठावन्न चौऱ्याण्णव त्रेपन्न ब्याण्णव.
सत्याहत्तर अठ्ठावन्न चौऱ्याण्णव त्रेपन्न ब्याण्णव. किती महिन्याचा आहे हो?
आठ महिने आहे.
आठ महिन्याचं. किती किंमत सांगताय?
दीड लाख.
दीड लाख. कमी जास्त होतील.
हं.
पाहू शकता पांढरा शुभ्र खोंड आहे. वळू क्षेत्रासाठी किंवा शेती कामासाठी चांगला आहे. पाहू शकता सुंदर खोंड आहे. मालकांनी मोबाईल नंबर हे दिलेला आहे, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मामा कालवड कुठल्या वळूचे आहे?
हा
कालवड कुठल्या वळूचे आहे?
गिरडीच्या
गिरडीच्या. कोणाच्या?
मोठे या.
गिरडीचे गुलाब मोठे यांच्या वळूचे.
हां हां
वय काय आता हिचं?
वरी झालं एक वरीस.
एक वर्षाचे आहे. किती किंमत सांगताय
किंमत तीन लाख रुपये.
मामा? द्यायचं सांगा की.
काय तुम्हाला पटतं, तुम्हाला काय पटतं तेवढा मागा, त्याला काय असतं, काय राग आहे का त्यात?
असं बोलल्यावर कसं?
तुम्हाला पटते तर घ्या.
तुमचं नाव सांगा.
गेज घे आनंदा गेज घे.
आनंद गेजगे, गाव डिस्क, तालुका सांगोला, सोलापूर जिल्हा.
दिसकळ, सांगोला, सोलापूर जिल्हा.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आई मोबाईल नंबर मला सांगा येत नाही. हे तुझ्या इकडे
मग असं बोलल्यावर आता कसं आहे, यूट्यूब चॅनल बघणारे म्हणतील हिला तीन वर्ष पाणी घालायचे,
काय
अहो
तीन वर्षाचं खाणं पिणं पेंड आलं सगळं आलं, परत ते
सगळं आलं. मग आम्ही आता जन्मल्यापासून कसं काय का
काय हो
नाही नाही त्याच्यानंतर तिला जे खोंड होईल तो कितीला विकायचा?
हिच्या ह्याचा आपला नंबर दे.
हिला लाख रुपये देऊन.
हा मग आता ते काय असेल ते असेल, ज्या ज्याला हे का
सांगतो की नंबर.
सांगा की.
त्र्याण्णव सत्तर
ते जे
त्र्याण्णव सत्तर
ना ना चुकला. अं, स- शान आपलं काय
हेच
<laughs>
मला येत नाही म्हणतात त्याला बोललं.
सत्त्याण्णव सहासष्ट बहात्तर पंचेचाळीस तीस
सत्त्याण्णव सहासष्ट बहात्तर पंचेचाळीस तीस. तालमीत आहे का? कुठल्या?
सावंत
सावंत. कुठले तालीम? गाव
अभिषवाडी.
अभिषेवाडी. सावंतेच्या तालमीत आहे का?
शाळेत आहे आता? शाळा शिकत शिकत तालीम चालू आहे.
यूट्यूब चॅनलवर जाते.
जवळा यात्रेला आवर्जून भेट द्या. या यात्रेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चित्रकोसा खिल्लार जास्त बघायला भेटणार आणि महाराणातली खोंड आहेत. शिवाय सिद्धापूर लाईन, तिकोंडी लाईन, करजगी, मडसनाळ, काम्या, बागेवाडी खान, कारजाळ लाईन वेगवेगळ्या खाणीचे आहेत. आणि प्युअर कोसा, चित्राकोसा, आरत पारत शर्यतीसाठी कमी गळवणीची लागणारी बैल अशा प्रकारची ही यात्रेमध्ये भेटून जाते शेती कामासाठी. मामा, खोंड कोणाची आहेत ही? तुमचे आहेत? कुठल्या वळूचा खोंड आहे हा? हो मालक, हा कोसा कुठल्या वळूचा आहे?
कोसा आयला मी बी आणलाय हो, कुठल्या वेळेला काय माहित.
हा, वय काय?
वय सहा महिन्याचा.
काय किंमत सांगताय?
किंमत सांगतो त्याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार. आणि ह्याचे
त्याची सांगतो पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. हा कुठल्या वळूचा आहे?
ही इथल्याच आहे, आमच्यातलाच गोळा.
कुणाचा?
कोळेकर,
कोळेकर. कोणते कोळेकर?
लक्ष्मण कोळेकर,
गाव कुठलं?
लोहगाव.
हां, लोहगाव.
लोहगाव.
तुम्ही इंस्टाग्रामला टाकणार आहे काय?
वळूज सांगतो लोहगाव, माझं इथलं आहे मी.
हां, तेच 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 वळूचंच नाव विचारलं आपण ना.
हां, दरेबा तुकाराम गावडे.
तुमचं नाव सांगा. गाव?
ही बोपशेवाडी.
बोपशेवाडी, जवळा, तालुका सांगोला. मोबाईल नंबर आहे सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सात
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सात चोपन्न एकोणचाळीस.
चोपन्न एकोणचाळीस.
तुम्ही कुठून आलाय?
पाहू शकता जवळा यात्रा ही बोपशेवाडी या वाडीमध्ये माळाच्या कडेला म्हसोबाचं मंदिर आहे, तिथे चालू आहे. तर हे यात्रेला भेट देऊन तुम्ही खिल्लार खोंड पाहू शकता. हा कुठल्या लाईनचा बैल आहे? खोंड किती जाते? किंमत काय सांगताय? गेलेत का बाहेर? बाहेर गेलेत होय.
पाहू शकता माळाच्या गळ्याला सगळ्या चिलरीच्या झाडांनी ही यात्रा भरलेली जागा घावल तिकडे म्हसोबा देवस्थानच्या परिसरात. सांगोला मंगळवेढा तालुक्यातली लोक जनावरासारखी जरा बुजार आणि जनावरं जशी लटलाट उडते तशी जरा नाव पत्ता सांगाय घाबरते ते, जरा अंग चोरल्यागत करते ते, नाव पत्ता सांगत नाहीत, फोन नंबर देत नाहीत. पहिल्यांदा त्यांचं असते की मालका माणूस कुठला आहे, नाव पत्ता माणसाचं विचारून घेतात, विश्वास पटला तरच नाव पत्ता सांगतात. पाहू शकता अशा प्रकारची यात्रा भरलेली, जनावरांची यात्रा भरलेली आहे, शेळ्या मेंढ्यांची यात्रा झालेली आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारची यात्रा आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील वळू क्षेत्रासाठी तर किंवा शर्यत क्षेत्रासाठी ते इथं येऊन भेट देऊ शकता. शेती कामासाठी रगील आणि कणखर माळाच्या रानात चालणारे मजबूत शरीरयष्टीची बैलं भेटू शकतात. त्यांना हवे असतील ते हे यात्रेला भेट देऊन घेऊ शकतात. धन्यवाद.